यावर्षी अडचणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, याच्यासाठी काय नियोजन आहे आपलं सर?
सरकारने धोरण केलेलं आहे. काल परवाच कृषी खात्याची मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये बैठक झालेली आहे आणि प्रत्येक जिल्हा बँक असेल, राष्ट्रीयकृत बँका असतील, त्यांना धोरण ठरवून दिलेलं आहे. त्यांना जो कोठा दिलेला आहे त्या शंभर टक्के वाटप करायलाच लावायचे आपल्याला. आणि जोपर्यंत आपण सहज उपलब्ध कर्ज मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला या शेतकऱ्याला कमी व्याजदराचं कर्ज मिळणार नाही. म्हणून या वर्षापासून अतिशय पारदर्शकपणे आणि तातडीनं कर्ज देण्यासाठी आम्ही सगळेजण सरकार आमचं सक्षम राहणार आहे.
मागच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलं त्यांना पन्नास हजार सवलत देण्यात आलेली होती किंवा ते मिळणार होते. अद्यापही अनेक शेतकरी वंचित आहेत त्या संदर्भामध्ये.
तर त्याही संदर्भामध्ये सरकारने आपल्याला कमिटमेंट केलेली आहे, ते देखील टप्प्याटप्प्याने देण्याचं मान्य सरकारने केलेलं आहे.
साहेब, शेतकरी कर्जमाफीचा एक मुद्दा होता, अजूनही शेतकरी कर्जमाफी संदर्भात निर्णय होत नाहीये, शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे.
एक राजकीय
थोडं गडबड करू नका, सरकारला आम्हाला स्टेबल होऊ द्या, हे सगळे प्रश्न आम्हाला सोडवायचे.
सर एक राजकीय प्रश्न आहे.
साहेब, यावेळेस.
हां,
शरद पवार यांचा कार्यपद्धतीचा देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केलेलं आहे की शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करत असतात.
तसंच करायला पाहिजे ना काम. हां, ज्या माणसाला या क्षेत्रामध्ये राहायचं आहे, कधी अपयश येईल कधी यश येईल. अपयश आलं म्हणून का काही नाराज व्हायचं कारण नाही, यश आले म्हणून काय अतिउत्साही व्हायचं काही कारण नाही.
बँकेचे लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
काय सांगावं आणि कुठून सांगावं. आज या बँकेला शंभर वर्षे पूर्ण झालेले आहेत, हे सांगायसाठी हे बघायसाठी इथं आलो आम्ही. ज्यावेळेस आपल्याला या सहकारी चळवळीची माहिती नव्हती त्या काळामध्ये या व्यक्तीने या बँकेची स्थापना केली. त्या सहकारी चळवळीबद्दलचं त्यांना दूरदृष्टी होती आणि दोन हजार मला वाटतं दो एकोणीसशे सव्वीसला स्थापन केली आणि आज शंभर वर्षापर्यंत आज त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. नवीन बोर्ड आलेला आहे. बँका पतसंस्था विस्तार करण्यापेक्षा आहे त्या चांगल्या पद्धतीनं चालवणं, त्याच्यामध्ये खरं आज आपल्याला कसरत करावी लागते. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली अमितभाई शाह आमच्या खात्याचे मंत्री, केंद्रीय मंत्री, त्यांनी या सहकार खात्याची नवी स्थापना केंद्रामध्ये केली आणि आता पुन्हा या सहकार खात्याला वृद्धिंगत अवस्था आणण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. बँका असतील, सोसायट्या, सुतगिरण्या, दूध डेऱ्या, मजूर संस्था, फेडरेशन या सगळ्या गोष्टीला या प्रक्रियेमध्ये आपल्याला नवीन नवीन उपक्रम करून या भागातल्या तरुणाला हाताला काम कसं लावता येईल, ही सहकार चळवळ अधिक मोठ्या प्रमाणामध्ये कसं करता येईल. आज देशामध्ये तीस कोटी लोक या सहकारी चळवळीशी जोडलेले आहेत, परंतु याच्यामध्ये अजूनही आपल्याला काम करायला खूप स्कोप आहे.
बिना सहकार नाही उद्धार या म्हणीप्रमाणे चांगले जर संचालक मंडळ आलं, त्यांना जर दूरदृष्टी असली तर अनेक उपक्रम या सहकार चळवळीच्या माध्यमातून करता येतात आणि प्रत्येक नागरिक या सहकारी चळवळीमध्ये जोडला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
एक राजकीय.